बऱ्याच वर्षानंतर राज आणि माझी भेट व्यासपीठावरती झाली. आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय उद्धव ठाकरे असं बोललेलं आहे. ठीक आहे, आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय राज ठाकरे आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो,
चला तर शेतकरी मित्र, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच भगवा, एकाच भगवा.
धन्यवाद शेतकरी मित्रो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकन बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अख्ख्या महाराष्ट्रातील बाजारभाव, नवीन नवीन माहिती, नवीन नवीन योजना थेट आपल्या घरपर्यंत आपल्या मोबाईलवर येईल.